उद्यापासूनच ज्या महिलांना राहण्याची सोय नसते तर त्या राहण्याच्यासाठी आपण या ठिकाणी महिला स्वावलंबी आश्रम सुरू करत आहोत. तर त्यांची संकल्पना यासाठी आहे की बऱ्याचशा महिला आहेत की त्यांना काम करायचं असतं परंतु राहायची सोय नसते, म्हणून या ठिकाणी राहण्यासाठी आम्ही शेड निर्माण केलेला आहे. तर त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी राहू शकतात, त्या काम करू शकतात, कामाच्या बदल्यात त्यांना मोबदला मिळेल, पैसा मिळेल आणि त्यांची ती उपजीविका करू शकतात. अशा प्रकारची संकल्पना आहे. आणि या परिसरातील महिलांनी, ज्या गरजवंत महिला आहेत, तर फक्त राहण्यासाठीच नाही तर या ठिकाणी ते प्रशिक्षण घेऊ शकतात. आणि प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना जर उद्योग सुरू करायचा असेल पुढच्या काळामध्ये, तर आतापर्यंत आम्ही या संस्थेतून आठ महिलांना उद्योग उभारण्यासाठी पैसे दिलेले आहेत. उसना व्यवहार आहे आणि ते पैसे त्या महिला वापस करतात. तर मॅ मॅडमने सुद्धा या ठिकाणी अशा महिलांसाठी पैसे दिलेले आहेत. तर ज्या महिला या ठिकाणी ट्रेनिंग घेत्याल त्यांना राहण्याची निवासी सोय असेल आपा, आणि त्याचबरोबर त्यांना जर पुढच्या काळामध्ये जर गरज पडली, एखादी मशीन आणायची असेल, उद्योग उभारायचा असेल, तर त्यांनासुद्धा आम्ही बिनव्याजी त्यांना कर्ज देतो. हा आमचा नऊ दहा जणांचा आणि इतर पन्नास लोकांचा या ठिकाणी एक समाजासाठी काही ना काहीतरी पैसा असावा म्हणून या ठिकाणी.